बोलावे ते धर्मा मिळे बरे डोळे उघडुनी. काशासाठी खावे शेण जेणे जन थुंकी ते. दुजे ऐसे काय बळी जे या जाळी अग्नीसी. तुका म्हणे शूर रणी गांढे मनी बुरबुरी. बोलताना डोळसपणे आणि धर्मसंकेतानुसारच बोलावे, नाहीतर बोलू नये ते. आणि जर बोललो तर लोक आपल्यावर थुंकतील. आपण जर काहीही बोलायला लागलो तर लोक आपल्याला काय करतील? थुंकतील आणि वेडवाकडं म्हणतील. आपल्याला जे माहिती आहे, जे धर्म सांगते तेच आपण बोलावे. आपण इतके बलवान आहोत का की या समाज पुरुषाला जाळू? तुकाराम महाराज म्हणतात, शूर मनुष्य रणांगणावर शस्त्रसज्ज होऊन उभा राहतो, तर भित्रा मनुष्य घरात नुसत्याच बढाया मारतो. जो शूर असतो, जो वीर असतो, तो काय करतो? रणांगणावर आपली शस्त्र घेऊन सज्ज राहतो. कशासाठी? लढण्यासाठी. आणि जो फक्त बढाया मारणारा आहे, जो फक्त बाता ठोकू शकतो, तो फक्त घरामध्ये बसून राहतो.